काजळी गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा समोर आहे. त्याच्या पुढे आल्यानंतर एक डाव उजव्या हाताला रोड गेला आहे व एक सरळ रोड आला आहे. त्या सरळ रोडने पुढे आल्यानंतर थोडंसं या ठिकाणी गाडी लावून आपण गडाच्या दिशेने जाण्यास सुरुवात करत आहोत. किल्ले बल्लाळगड.
हा आहे मुंबई अहमदाबाद हायवे व येथून आपल्याला आतल्या बाजूला जायचे आहे. येथे आपल्या बल्लाळगड या किल्ल्यावर. काजळी गावात आल्यानंतर येथे जिल्हा परिषद शाळा आहे व येथून पुढे जाऊन आपल्याला डावीकडे वळायचे आहे व वर आपल्या बल्लाळगडाकडे जायचे आहे. येथे पुढे आल्यानंतर असा एक रस्ता गेलाय व हा वरच्या रस्त्याने आपल्याला वर जायचे आहे.
अशा रस्त्याने पाच मिनिटाच्या चालीनंतर आपण गडावर पोहोचून जाऊ. आत झाडीमध्ये हा किल्ला आहे. दुपारचे एक वाजले आता, तरीसुद्धा आपण जर पाहिलं तर घनदाट गारवा आहे. काल जसं आपणाला गरम होत होतं त्या प्रमाणात आज होत नाही. दहा मिनटाची चाल आहे, सोपी चाल आहे, अवघड नाही. शेगवा गडापासून या किल्ल्यावर येण्यासाठी साधारण पाऊण तास लागतो व सत्तावीस किलोमीटर लांब आहे अंतर.
दहा दहा मिनटाची चाल आहे, पण थोडीशी खडी चाल आहे आणि झाडी आहे, त्यामुळं वर जाण्यासाठी रस्ता आपल्याला आहे, परंतु लक्षात येत नाही लवकर. व्यवस्थित अशी प्रॉपर वाट आहे ही, परंतु गवतामुळं पटकन लक्षात येत नाही. अशा वाटेने जायचे, पोचून जाऊ लगेच वरती. गडावर दुर्ग संव संवर्धन संस्थेमार्फत बरीच कामं झाली आहेत, ज्याच्यामध्ये आपणाला जयकांत शिखरे यांनी बऱ्यापैकी गडावर संवर्धन केलं आहे. पावसानंतर बहुतेक कोण गडावर आलेलं दिसत नाही, त्यामुळं वाट बुजली. गडमाथा दिसण्यास सुरुवात झाली आपणाला. पंधरा ते वीस मिनिटात गड पाहून होईल. गडावर ते आपणाला टॉप दिसायला लागला. थोडंसं पावसानंतर या ठिकाणी कोण आलेलं दिसत नाही, त्यामुळं बाजूला जी झाडे आहेत ती वाढलीत फांद्या, त्यामुळं रस्ता बुजला आहे. पंधरा मिनिटाची चाल आहे, परंतु खडी चाल आहे. हे बघा, इथे गडमाथ्यावर आलो. गावकरी बी येत नाहीत बहुतेक लवकर किल्ल्यावर. पंधरा मिनिटाच्या चालीनंतर एक बुरुज, बाजूला तटबंदी पाहायला भेटली आपणाला. या बाजूला सुद्धा तटबंदी व्यवस्थित पाहून घेऊ. गडावर गवत खूप चालले, त्यामुळे जेवढं होईल तेवढंच पाहू आपण. अरे बापरे, जाण्यासाठी खूपच अडचण आहे. त्या ठिकाणी मंदिर आहे, परंतु जाणार कसं? आणि हा बालेकिल्ल्याचा भाग, तिथं मंदिर आहे, तिथं जाता येईल आपणाला.
पंधरा मिनिटाच्या खडी चालीनं खडी चालल्यानंतर आपण आलेलो आहे गडाच्या टॉपला. तिथं आपल्याला बुरुज व तटबंदी दिसत आहे.
बल्लाळगडाच्या आपण आता वरती आलो आहे. हे पाहू शकता असं ही चौकोनी वास्तू आहे, परंतु आत खूप मोठ्या प्रमाणात झाडी आहे, आत फिरता येणार नाही आपणाला. तर आपण वरूनच दाखवण्याचा प्रयत्न करू. याचे बघा, ही वास्तू आहे पूर्ण. आपणाला इथे एक बुरुज आहे, ह्याची तटबंदी, त्या ठिकाणी एक बुरुज आहे, ह्या कोपऱ्या एक बुरुज आणि ह्या कोपऱ्या एक बुरुज आहे असा, आणि दोन हौद आहेत हे असे आतमध्ये. परंतु झाडे पाहू शकतो आपण आत किती येते आणि वास्तू त्याचे अवशेष आहेत. बऱ्यापैकी हा किल्ला चांगला आहे, संवर्धन बी होतं इथं, परंतु आता गवत आहे, पाऊस आता संपलेला आहे, त्यामुळं आपणाला जास्त फिरता येत नाही. पाहू शकतो आपण, हे बघा, हे चौथऱ्यांचे अवशेष पाहायला भेटत आहेत खालून असे. आणि बंदुकीचा मारा करण्यासाठी इथं जांग्या आहेत ह्या. सुरत, मुंबई, अहमदाबाद हा व्यापारी मार्गावर त्या लक्ष ठेवण्यासाठी हा किल्ल्याची निर्मिती केली होती. तिथं आल्यानंतर हा दरवाजा असावा आत येण्यासाठी, परंतु आतमध्ये खूपच अडचण आहे, खाली काय तर काय जाणार नाही आपण. हे बघा, हे दोन इकडं अशी ही तटबंदी पूर्णतः खाली.
हॅलो हॅलो, बल्लाळगडावर आहे. तलासरी तालुका व काजळी या गावात असणारा आपला बल्लाळगड आहे. खूप छोटेखानी आहे पण अडचण खूप झाली आहे. इथं संवर्धन करण्यासाठी कोण नाही आलं. पाहू शकतो खूपच अडचण झालेली आहे. पूर्ण अडचणींना वाट काढत यावं लागतं या किल्ल्यास.
किल्ला बघण्यासाठी चांगला आहे, परंतु आतमध्ये जर पाहिलं तर अशी झाडी झुडपं व अडचण आहे, त्यामुळं किल्ला नीट आपणाला पाहता येत नाही. किती चाललो आहे?
तर आपला बल्लाळगड आता पूर्ण पाहून झालेला आहे व आता आपण परतीच्या प्रवासाला निघूया. व इथे एक मंदिर आहे, तेही बघूया प्रयत्न आपण की तिथपर्यंत पोहोचू शकतो का आपण नाही.
चला, गडाचा गडाचा निरोप घेऊन आपण आता परतीच्या प्रवासाला निघू. पाहू शकतोय बघण्यासाठी आहे परंतु अडचण ही अशी तटबंदी आहे. तिथं मंदिर आहे परंतु जाण्यासाठी वाटच नाही कुठून. या बाजूचा बुरुज फक्त व्यवस्थित पाहता येतो आपणाला. बघा असा
ग- गडावरचा आता आपल्याला एकमेव हा बुरुज पाहता येतो व बाकीचे सगळे अडचणीत आहेत.
बल्लाळगडाचा हा बुरुज व आत आपण गेलो ती वास्तू पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला जाऊ. झाडी गवत खूपच आहे त्यामुळे आपणाला काहीच वास्तू बघता येत नाहीत, परंतु वर तटावरून आपणाला पाण्याचे दोन हौद पाहायला भेटले, वाड्याचा एक चौतारा बघायला भेटला, त्याच वास्तू फक्त पाहायला भेटल्या. बाकी वस वास्तू ज्या आहेत त्या सर्व झाडीमध्ये गायब झालेल्या आहेत. खूप झाडी आहे. अजून मला वाटतं जानेवारीनंतर इथं आला तर योग्य होईल. सध्या तर बिलकुल येण्याचा प्रयत्न करू नये. बल्लाळगड डन झाला, दिवसातला आपला दुसरा किल्ला. व आता आपण हा किल्ला पाहिला व आहू किल्ला आहे गुजरातमध्ये, तो पाहण्यासाठी जाऊ. वाट निसरडी आणि महत्त्वाचं म्हणजे सापडत नाही वाट, तर वाट काढत आलो आहे आम्ही. बघा अशा वाटेतून आलो आहे आपण. मागच्या वेळेस जो इंद्रगड किल्ला केला त्या किल्ल्यावर सुद्धा आपणाला असंच होतं, तिथंही खूप झाडी अडचण आहे. ज्या मंदिरात गेलो नाही आपण तिथं पत्र्याचं शेड आहे, त्या ठिकाणी अडचण असल्यामुळं जाऊ नाही शकलो. जर नेक्स्ट टाईम आपण जर या भागात आलो तर हे बघा आता रस्ता सापडत नाही आपल्याला. कुठं रे बाळाचा रस्ता होता
हो, तिकडं नाही,
मग?
माझ्या मागे माझ्या.
हां तिकडं चल चल चल, बरोबर आहे.
हा.
हे बघा तर वाट कन्फ्यूज होते आपल्याला.
किती जरी कन्फ्युज झाला तर मला रोड माहिती आहे.
वाटेमध्ये चंद्र सूर्यांची शिल्प जी आहेत तीही आपणाला दिसली नाहीत झाडीमुळं. ती कुठे आहेत ती शोधण्याचा प्रयत्न करू. आपण खाली पोचून गेलो, आपल्या गाडीपाशी पोचून गेलो. गावातला कोण जर येणार असेल वर तर त्यांना घेऊन या, एकटे येण्याचा प्रयत्न करू नका. गवत झाडे अडचण खूप आहे.